येवलासा पक्षी समजून सिंहीने त्याच्यावर हल्ला केला. पुढे मात्र येवल्याशा पक्षानेच त्या सिंहिणीची शिकार केली. असा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. मित्रांनो, कधी कधी शक्तीपेक्षा युक्ती ही कधीही मोठीच असते आणि जेव्हा एखादी छोटीशी युक्ती प्राण वाचवते तेव्हा तो एक क्षण थरारक असाच असतोय. असाच एक रोमांचक प्रसंग या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो पाहून तुमचं देखील हृदय अक्षरशः थरथर कापेल. व्हिडिओची सुरुवात होते एका भयंकर सिंहिणीने, म्हणजेच जंगलाच्या राणीने, जी आपल्या शिकारीच्या मोहिमेवर असते. तिच्या नजरेसमोर एक छोटासा अशक्तसा दिसणारा पक्षी येतो. विजेच्या वेगाने ती त्याच्यावर झडप देखील घालते. क्षणार्धात तो तिच्या भक्कम पंजाखाली तिला पकडून ठेवतो. तो क्षण, ती भीषण झडप आणि त्या पक्षाचं अचानक थांबलेलं हलणं सगळंच हृदयात धडकी भरवणार असं असतंय. पण मित्रांनो, हा पक्षी काही साधा सुद्धा नाही आहे. तो जाणून होता की शक्तीने या महाकाय शिकाऱ्याला तो हरवू शकत नाही, पण त्याच्याकडे होतं एक अचूक अस्त्र. सिंहणीचा पंजा त्याच्यावर आदळताच तो क्षणात निश्चित पडतो, जणू त्याचा प्राणच निघून गेला असावा. कोणतीही हालचाल नाही, कोणताही प्रतिकार नाही. सिंहणीला वाटतं की हा हल्ला यशस्वी ठरलेला आहे. ती त्याला पंजाने हलवून बघते, पण काहीच प्रतिसाद मिळत नाही. तिला गोंधळायला होतं, एवढा लहानसा पक्षी आणि कोणताही संघर्ष नाही. काहीतरी वेगळंच घडत होतं. जशी ही सीन पुढे जाते, तो पक्षी अचानक जिवंत होतो आणि एका झटक्यात आकाशात झेपावतो. हा क्षण पाहून कोणालाही थक्क व्हायला होईल. ही गोष्ट आपल्याला एक मोठा धडा शिकवते. कधी कधी ताकद असूनही विजय मिळत नाही, पण योग्य वेळी लावलेली युक्ती आपला जीव वाचवू शकते. मित्रांनो, हा जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.